नमस्कार, आपण आज सांगोला तालुक्यातील लोटेवाडी या गावामध्ये उपस्थित आहोत. महाराष्ट्र सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत मिशन या मोहिमेअंतर्गत ग्रामीण भागामध्ये घर तिथे शौचालय हे अभियान राबवत असतानाच या लोटेवाडी गावामध्ये ज्या लाभार्थ्यांनी स्वखर्चाने शौचालय बांधले असताना ते लाभार्थी शासनाच्या अनुदानापासून वंचित आहेत. शौचालय बांधून 2 वर्ष पूर्ण झाली तरीसुद्धा त्यांना आजपर्यंत शासकीय अनुदान मिळालेले नाही. हे शौचालय वापरत असून सध्या हे लाभार्थी शौचालय वापरत आहेत आणि संबंधित अधिकाऱ्याकडे ग्रामपंचायत कार्यालय, पंचायत समिती सांगोला यांचे गटविकास अधिकारी यांच्याकडे वारंवार तक्रार करूनही या लाभार्थ्यांना अनुदान मिळाले नाही. त्या संदर्भात आपण या लोटेवाडी गावामध्ये आलेलो आहोत. असे या एकच लाभार्थी नाही तर या गावामध्ये अनेक असे लाभार्थी आहेत की ते शौचालयाच्या अनुदानापासून वंचित आहेत.
केंद्र व राज्य सरकार गेली 4 वर्षापासून स्वच्छ भारत मिशन या अभियानांतर्गत ग्रामीण व शहरी भागात घर तिथे शौचालय या योजनेअंतर्गत प्रत्येक शौचालयास 12,000 रुपये अनुदान मंजूर करून संबंधित लाभार्थ्यांना अगोदर स्वखर्चाने शौचालय बांधण्यास मंजुरी देऊन शौचालय पूर्ण झाल्यानंतरही लाभार्थ्यांच्या खात्यावर अजूनही अनुदान जमा झालेले नाही. याचाच अर्थ सांगोला पंचायत समिती येथे शौचालय अनुदानामध्ये मोठा घोटाळा असल्याचे उघड झाले आहे.
यावेळी तुफान क्रांती न्यूजशी बोलताना लाभार्थी रामचंद्र आत्माराम सावंत आता आपल्या सोबत आहेत. चला तर मग ऐकूया काय झाले ते त्यांच्याच शब्दात.
या ठिकाणी लोटेवाडी गावामधून आम्ही पंचायत समितीच्या बीडीओंना सातत्यानं अर्ज विनंत्या केली की साहेब, गावामध्ये अनेक जणांनी शौचालय आपल्या बेसलाईनच्या यादीनुसार बांधलेली आहेत आणि त्याचं अनुदान आपण त्वरित द्यावं. पण सातत्यानं बीडीओ असतील, ग्रामसेवक असतील, गट विकास अधिकारी असतील, या लोकांनी सातत्यानं दुर्लक्ष केलं. आम्ही यादी मागितली, पंचायत समिती सदस्य रुपाली लवटे यांच्या नावाखाली आम्ही यादी मागितली बेसलाईनची. यादी मिळाल्यानंतर सदर यादीमध्ये अनेक जणांची नावं आम्हाला अशी आढळली की ज्या माणसांनी शौचालय बांधलेत, ज्यांचं बेसलाईनला नाव आहे, ज्यांनी शौचालय बांधले त्यांचं ऑलरेडीच बिल या यादीला येस म्हणून आणि निघालंय असं दाखवण्यात आलं. बऱ्याच जणांचं असं झालं की बेसलाईनला नाव आहे, त्या माणसानं शौचालयही बांधलं नाही, पण त्याच्या यादीला की बिल पेड झालं असं दाखवण्यात आलंय. म्हणजे निश्चितपणानं ही लोटेवाडी गाव ग्रामस्थांची पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल यांच्याकडून मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे आणि लोकांनी खूप कष्टातून 12-12 हजार रुपये खर्च करून ही शौचालय बांधलीत आणि जाणीवपूर्वक ह्या शौचालयाचं अनुदान कुणी लाटलं आणि कुणाच्या खात्याला गेलं हे अद्याप न कळाल्यामुळं बरीच लोकं या अनुदानापासून वंचित आहेत. आणि आमची या आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एवढीच सरकार दरबारी विनंती राहील. आम्ही शिवसाहेबांना सुद्धा विनंतीपत्र दिलंय की आमचं अनुदान कुणी नेलं त्याची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी. आणि न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपणास एवढीच आम्ही हात जोडून विनंती करतो की जे लाभार्थी आहेत त्यांचं अनुदान ज्यांनी लाटलं, ज्यांनी काढून घेतलं त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि वंचित घटकाला लवकरात लवकर न्याय द्यावा, एवढीच आपल्याला या ठिकाणी आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो.
या प्रकरणावर प्रशासन काय कार्यवाही करते याकडे सांगोला तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे.
कॅमेरामन नंदकुमार गायकवाडसह गुलचंद भोरे, Tufankranti News, Sangola.